या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये जिल्ह्यांची यादी व किती निधी मिळणार आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहिला जो आहे यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली. खालीसुद्धा जिल्ह्याची लिस्ट आहे ती सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले यामध्ये नाशिक 155.74 कोटी, तर जे काही शेतकऱ्यांची यामध्ये संख्या आहे 3,49,298. तर ही जी आहे नाशिकमधली आहे. जर तुम्ही खरीपचा रब्बीचा पीक विमा भरलेला असेल, अग्रमिकचा जर तुम्ही तक्रार नोंदवलेली जर नसेल तर तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली होती तर अशा शेतकऱ्यांनाच पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. नाशिकमध्ये जे आहे 155.74 कोटी, तर त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आहे 3,49,298. दुसरं जे आहे जळगाव, जळगावमध्ये जे आहे 4 कोटी 88 लाख, तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे निधी 16,911 शेतकऱ्यांना मिळणार आहे इथं. तर तुम्हाला इथं जे काही अमाऊंट तुम्हाला इथं बघायला मिळेल, शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिक, जळगाव झाल्यानंतर आता नगर, नगरमध्ये जे आहे 160 कोटी 28 लाख रुपये, तर जे काही शेतकऱ्यांची संख्या यामध्ये आहे 2,31,831 जे की नगरमध्ये आहे. त्यानंतर येतं सोलापूर, सोलापूरमध्ये जे आहे यामध्ये 111 कोटी 41 लाख जे की सोलापूरमध्ये आहे. तर त्यामध्ये जे की सोलापूरमध्ये 111 कोटी 41 लाख, तर त्यामध्ये शेतकऱ्यांची जे की संख्या आहे तर त्यामध्ये 1,82,534 जे की शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर जे आहे यामध्ये सातारा, सातारामध्ये जे आहे 6 कोटी 74 लाख, सातारामध्ये 6 कोटी 74 लाख जे की शेतकऱ्यांची संख्या यामध्ये आहे 40,406 जे की सातारामध्ये आहे. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये जे आहे 22 कोटी 4 लाख, जे की सांगलीमध्ये 22 कोटी 4 लाख, तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या यामध्ये 98,372 जे की सांगलीमध्ये आहे. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली. सांगली झाल्यानंतर इथं बीड, बीडमध्ये जे काही आपल्याला 241 कोटी 21 लाख बीडमध्ये आहे. तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या यामध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे तर त्यामध्ये 7,70,574 बीडमध्ये आहे. बीड जिल्हा झाल्यानंतर यामध्ये बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे आहे 18 कोटी 39 लाख, 18 कोटी 39 लाख बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांची जी काही संख्या आहे 36,358.
त्यानंतर खाली यायचं आहे धाराशिव. धाराशिवमध्ये जे आहे 218,85,73,000. तर इथं जे काही शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे 4,98,720, जे की तुम्हाला धाराशिवमध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं अकोला, अकोल्यामध्ये जे आहे 97,29,23,000. तर जे की पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे अकोल्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर त्यामध्ये 1,77,253, जे की तुम्हाला इथं टोटल अमाऊंट हे जे काही पैसे आहेत त्याचे DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला झाल्यानंतर आता कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये जे आहे 13,66,000, जे की शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या हेक्टरीप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये 228 शेतकरी यामध्ये आहे. त्यानंतर जालना, कोल्हापूर झाल्यानंतर जालना, जालनामध्ये जे आहे 160,48,20,000, जे की 160,48,20,000, जे की शेतकऱ्यांची संख्या यामध्ये 3,70,625, 3,70,625, जे की जालनामध्ये आहे. जालना झाल्यानंतर इथं परभणी, परभणीमध्ये जे काही तुम्हाला इथे दाखवण्यात आलेले आहे 206 कोटी 11 लाख, किती 206 कोटी 11 लाख, जे की शेतकरी पात्र ठरलेले आहेत अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे की 4,41,970, जे की परभणीमध्ये आहे. परभणी आता बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी झाल्यानंतर तिथं तुम्हाला नागपूर, नागपूरमध्ये जे आहे 52 कोटी 21 लाख, तर जे काही शेतकरी मिळणार आहे 63,422. तर यामध्ये पात्र शेतकरी कोण राहणार आहे, कशा प्रकारे चेक करायचं आहे की तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते मिळणार की नाही, कोणते शेतकरी, तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं लातूर, लातूरमध्ये जे आहे 244 कोटी 87 लाख, 244 कोटी लातूरमध्ये 87 लाख, तर त्यामध्ये 2,19,534 जे की शेतकऱ्यांना मिळणार आहे. लातूर, लातूर झाल्यानंतर इथं अमरावती आहे, अमरावती शेवटचा आहे, तर यामध्ये 8,65,000, तर त्यामध्ये 8,65,000 म्हटल्यावर यामध्ये 10,266 शेतकऱ्यांना याचा जो काही पीक विमा आहे तिथं मिळणार आहे. तर आता आपण सर्व जिल्हे एकदा चेक करून घेऊया. अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, जळगाव, नाशिक, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.